नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर जास्त वेळ न घेता मी व्हिडिओच्या स्पष्टीकरणाकडे वळतो आहे, कारण व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे हे मला माहित आहे. तरी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर पाहूया स्पष्टीकरण. मोठी आनंदाची बातमी, कर्मचारी व पेन्शन धारकाकरता या तारखेला 8वा वेतन आयोग लागू, पेन्शन व पगारात वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचारी व पेन्शन धारकाकरिता मोठी आनंदाची बातमी असून या तारखेला लागू होणार 8वा वेतन आयोगावर तर पगारात होणार बंपर वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण ऍक्टिव्ह युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्ट. राज्यातील पेन्शन धारकांसाठी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. 8व्या वेतन आयोगानुसार तुमचे वेतन व पगार किती होणार आहे, कोणत्या तारखेपासून 8वा वेतन लागू होणार आहे, याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शन धारक असाल तर तुमच्यासाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. 8वा वेतन आयोग लागू होण्याची नक्की तारीख निश्चित आहे, याबाबत हा व्हिडिओ आहे. त्यामुळे पेन्शन धारकांनी आणि कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा ही विनंती आहे. देशातील 1 कोटीवरून अधिक कर्मचारी व पेन्शन धारकांना आली आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होण्याची शक्यता आहे. पेन्शन धारकांचे पण पेन्शन वाढणार आहेत. सरकार आता 8वा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत लागलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांनी 8वा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस शिवगोपाल शर्मा यांनी सरकारला 8वा वेतन आयोग लागू करण्याच्या बाबतीत कॅबिनेट सचिवाला पत्रही लिहिले आहे. तसेच देशातील अनेक कर्मचारी संघटनेने सुद्धा 8वा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शन धारकांना 2016 पासून 7वा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. या 7व्या वेतन आयोगानुसार सध्या कर्मचाऱ्यांचे वेतन अदा केले जात आहे. 8वा वेतन आयोग स्थापन करण्यासाठी समितीचे गठन लवकरात लवकर करण्यात यावे अशी मागणी सर्व स्तरावरून होत आहे.
आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे, कारण महागाई भत्ता हा आता 50% पेक्षा जास्त झाला आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. केंद्र व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी बातमी असणार आहे. आठव्या वेतन आयोग केव्हा लागू होणार आहे याची संपूर्ण अपडेट, नक्की फिक्स तारीख या व्हिडिओतून स्पष्ट करण्यात येत आहे. या संदर्भातील माहिती TV9 Marathi माध्यमातून समोर आली असून वृत्तवाहिनीच्या बातमीवरून असे स्पष्ट केले आहे की आता मोदी सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात महत्वाची बैठक घेतली जाणार आहे. नक्की अजून बैठक केव्हा होणार आहे स्पष्ट सांगितले नाही, तरी बैठक होणार आहे या बाबतीत माहिती निश्चित झाली असून या बाबतीत सरकारी पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत आणि अशी माहिती TV9 Marathi वृत्तवाहिनीने प्रदर्शित करण्यात आली. त्या सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष फेब्रुवारी महिन्यातील 2025 च्या अर्थसंकल्पाकडे लागले आहे. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प जाहीर होणार असून या अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोग लागू करण्याचे सर्वात मोठे अपडेट समोर आले आहेत. तसेच एम्प्लॉईज नॅशनल काउन्सिलचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी असे आहे की आम्ही केंद्र सरकारला पत्र लिहिले आहे व त्यात आठवा वेतन आयोग गठन करण्याची मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कर्मचाऱ्यांच्या प्रती सरकारचा मूड बदलल्याचे बोलले जात आहेत. नवीन सरकारमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते असे म्हटले आहे. सूत्राकडून दिलेल्या माहितीनुसार 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो आणि कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना बंपर पगारात वाढ मिळणार आहे. आठवा वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर हा महत्वाचा गुणांक आहे. आठवा वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर हा 2.86 ठेवण्याचा सल्ला दिला जात आहे. ही मागणी मान्य झाली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात 51,451 पर्यंत किमान वाढ होऊ शकते, तर पेन्शन धारकाच्या किमान वेतन हे 34,000 35,000 पर्यंत होऊ शकते. परंतु याबाबत अधिकृत माहिती शासनाकडून देण्यात आली नाही. जानेवारीमध्ये समिती बनेल आणि या समितीने आठव्या वेतन आयोगाचा अहवाल सादर होईल आणि सरकारी समितीच्या अहवालावर सुधारणा करून पूर्वलक्षी प्रभावाने 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग करण्यात येईल आणि आठवा वेतन आयोग लाभ 1 कोटीपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना लागू होणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांनी वेतन आयोगाच्या संदर्भात मोठी घोषणा करणार आहेत आणि निश्चित आता आठवा वेतन आयोग बाबत वेगवान सुरू झाले आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन लागू होणार. Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.